श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामी पूजा भांडारमध्ये काय काय मिळते एका एका लिस्टमध्ये सगळं सांगा असं प्रत्येकाचे मला मेसेज येत आहेत आणि वस्तू दाखवणं माझ्याकडून व्हिडिओमुळे शक्य होत नाहीये की व्हिडिओ करायचे का वस्तू दाखवायचे, दोन्हीतलं मला काहीच कळत नाही. त्यामुळं मग मी आज तुम्हाला तोंडी सांगते की आपल्याकडं सगळं उत्तम क्वालिटीचं, म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्यामध्ये मिक्स बनावट नाही किंवा उत्तम क्वालिटीचे सगळ्या वस्तू मिळतात. श्रीयंत्र मिळते, लक्षात घ्या, श्रीयंत्र मिळते छोटे आणि मोठे दोन्ही साईजचे. कुबेर यंत्र मिळते छोटे आणि मोठे दोन्ही साईजचे. बगलामुखी यंत्र मिळते छोटे आणि मोठे दोन्ही साईजचे. या प्रकारचे तीन यंत्र जे आपल्याला मेरू यंत्र सुद्धा मिळते आणि यामध्ये तुम्हाला चांदीचे हवे असेल तर चांदीचे श्रीयंत्र सुद्धा मिळेल. कॉस्टली जाईल पण चांदीचे श्रीयंत्र घरात असणे अत्यंत शुभ असते. तर ह्या चार वस्तू मेन आपल्याकडे आहेत. त्यानंतर आपल्याकडे आहे पारद शिवलिंग. पारद शिवलिंग घरामध्ये ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आरोग्य, आयुष्य, धन संपत्ती सगळं काही आपल्याला देऊन जाते आणि त्याचे काहीही नियम नाही आहेत. रोज नुसत्या पाण्याने अभिषेक करा, कधीतरी महिन्यातून एकदा जेव्हा शिवरात्री येते तेव्हा पंचामृताने अभिषेक केला तरी बास. ओम नमः शिवायचा मंत्र म्हणा जेव्हा त्यांना फूल वाहतो, एक फूल आणि रोजचं त्यांना भस्म फक्त लावायचं आहे. पारद शिवलिंग मिळते, पितळी शिवलिंग मिळते, स्फटिक शिवलिंग मिळते. असे तीन प्रकारचे शिवलिंग सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर आपल्याकडे लक्ष्मी कुंचम पितळी मोठा ग्लास चांगला सर्व साहित्यासहित उपलब्ध आहे. सर्व नॅचरल साहित्य, उत्तम क्वालिटी, क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्या इथं तडजोड नाही, उत्तम क्वालिटीचं तुम्हाला मिळणार आहे. पितळी मोठे लक्ष्मी कुंचम. त्यानंतर आपल्याकडे तुम्हाला मिळेल रुद्राक्ष माळा जी ओरिजिनल आहे, जपासाठी लागते ती, कमळगट्ट्याची माळा, स्फटिक माळा, त्याचप्रमाणे सुलेमानी हकीक माळा, <coughs> सुलेमानी हकीक माळा आणि वैजयंती माळा, तुळशी माळा, या सगळ्या प्रकारच्या माळा आपल्याकडे मिळतात. त्याबरोबर आपल्याकडे मिळते वास्तुदोष निवारण यंत्र आणि नजरदोष निवारण इवल I, ज्याला आपण इवल I म्हणतो, इवल I हे आपल्याकडे मिळते. आता अजून आपल्याकडे बाथ यंत्र, बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी येऊ नये किंवा बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर तिथे लावण्यासाठी यंत्र देखील मिळते. त्याचप्रमाणे वास्तुदोष घरातील संपूर्ण निघून जावा म्हणून वास्तुदोष निवारण यंत्र सुद्धा मिळते.
त्याचप्रमाणे पंचगव्याचे गाईचे दिवे, पंचगव्याचे गाईच्या शेणाचे दिवे आणि त्यामध्ये गाईचे तूप भरलेले दिवे आपल्याकडे मिळतात. ते ताटलीमध्ये प्रज्वलित करायचे असतात आणि त्याच्यामुळे काय होते तर घरामध्ये छोटासा होम आपल्या तयार होतो. अयोध्या तुपाच्या वाती आपल्याकडे मिळतात. 50 वातींचा डबा आपल्याकडे मिळतो जो एक महिनाभर आपल्याला जातो आणि त्याशिवाय 1 तास 10 मिनिटं ती वात जळते. त्यानंतर आपल्याकडं लोबान धूप मिळतो जो शेणाच्या गाईपासून त्याचे कप बनवलेले असतात आणि त्यामध्ये लोबान धूप असतो. अत्यंत सुंदर माता लक्ष्मीला खेचून घेणारा असा लोबान धूप, त्याचप्रमाणे गुलाब धूप, मोगरा धूप असे वेगवेगळे धूप आणि चांगल्या प्रतीच्या अगरबत्त्या. तुम्ही सांगा की ताई 6 अगरबत्त्या पाठवून द्या, 65 रुपयाच्या आहेत, 165 रुपयाच्या आहेत, अशा विविध अगरबत्त्या आपल्याकडे मिळतात. अजून काही सांगायचं राहून गेलं असेल तर हा पायराईड स्टोन आपल्याकडे मिळतो जो लक्ष्मी आपल्याकडे खेचून घेतो. पायराईड स्टोन मिळतो, कवडी तोरण मिळते, रुद्राक्ष तोरण आपल्याकडे मिळते. त्याचप्रमाणे आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ब्रेसलेट, आता मीच घातलेलं आहे बघा, हे फिरोजा ब्रेसलेट, हे पैसा आकर्षित करण्यासाठी आणि आपली कामे, एक हिरवा स्टोन दे बाळा, ग्रीन स्टोन, सगळी कामे आपली अडकलेली पूर्ण करण्यासाठी मदत करतो आणि आपल्याकडे पैसा खेचून आणतो. फिरोजाची अंगठी सुद्धा आपल्याकडे आहे, ही घातल्यावर डे 3 किंवा 4 पासून तुम्हाला फरक जाणवेल. अत्यंत चांगली फिरोजा, चांगल्या क्वालिटीचा फिरोजा आहे. त्यानंतर राशीनुसार ब्रेसलेट, राशीनुसार ब्रेसलेट हवा असेल तरी आपल्याकडे मिळतं. त्याचप्रमाणे 7 chakra balance, 7 chakra balance, money magnet bracelet, स्टुडंटसाठी green jet bracelet, स्टुडंटसाठी खास ग्रीन जेट ब्रेसलेट आणि ते काचेचं श्रीयंत्र एक दे. Money magnet bracelet, Firoza bracelet, 7 chakra bracelet, green jade bracelet, अशा प्रकारचे सुलेमानी हकीक ब्रेसलेट, पायराईड ब्रेसलेट, हे सगळ्या तुमच्या समस्या घालवण्यासाठी जे कोणते ब्रेसलेट तुम्हाला हवे आहेत प्रत्येक राशीचे ब्रेसलेट तुम्हाला मिळून जातील. त्याचप्रमाणे आपला जुब्बो कॉईन ज्याच्यावर बघा 808, 520, 741 हे 3 अत्यंत मॅजिकल नंबर आणि हा सिम्बॉल असतो, याच्यामुळे तुम्हाला फायदाच फायदा होतो. हा एकदा जवळ ठेवला तर एकी करून तुम्हाला देणार. रोज उजव्या हातात घ्यायचा, अफर्मेशन म्हणजे आपल्या इच्छा होकारार्थी बोलायच्या आणि जवळ बाळगायचा. त्यानंतर बघा आपल्याकडे एक हे तुम्हाला दाखवते, 2 मिनिटं थांबा. पिरॅमिड श्रीयंत्र ज्याला आपण म्हणतो, म्हणजे देवघरात ठेवण्यासाठी नाही, खास तिजोरीत ठेवण्यासाठी हे आपल्याकडे मिळते.
मी आधीच फोडून ठेवायला पाहिजे होतं थोडासा, सॉरी. हे पिरॅमिड श्रीयंत्र आणि कुबेर पोटली, कुबेर पोटली दे बाळा एक. आता मार्गशीर्ष जवळ आलेला आहे. हे पिरॅमिड श्रीयंत्र आणि कुबेर पोटली असा आपल्याकडे कॉम्बो आहे. कॉम्बो म्हणजे कुबेर पोटली आणि श्रीयंत्र तुम्ही एकत्र जर दिवाळीत ज्यांनी घेतलं नाही त्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवश्य घ्या. या श्रीयंत्रामध्ये बघा गोमती चक्र, कवड्या, लाल गुंजा, श्रीयंत्र, त्याचप्रमाणे रुद्राक्षाचे मणी, हे सर्व काही आहे. आता त्याच्याबरोबर ही कुबेर पोटली, ह्या दोन्ही वस्तू जर या पूजा करूनच तुम्हाला देणार. या तिजोरीत फक्त ठेवायच्या, ह्याला रोजचा धूपदीप ओवाळायचा, उघडायची गरज नाही. ह्याच्यातनं पिशवीतनं काढून ही पोटली उघडायची गरज नाही, अभिमंत्रित करून तुम्हाला देणार. यातले हे दोन्ही मार्गशीर्ष महिन्यासाठी अवश्य मागवा. त्यानंतर गणपती रुद्राक्ष खास आपल्या मुलांसाठी वय वर्ष 1 पासून ते वय वर्ष अगदी कितीही आपल्या मुलाचं वय असू दे, 40-42 सुद्धा असू दे, पण मुलांच्या रक्षणासाठी, कल्याणासाठी, अभ्यासासाठी, नोकरीसाठी हा गणेश रुद्राक्ष मुलांच्या गळ्यात घाला. मला माहीत आहे इंग्लिश मीडियमच्या वगैरे शाळांमध्ये घालून देत नाहीत, काही हरकत नाही, त्यांच्या जवळ ठेवला तरीही चालेल. गणेश रुद्राक्ष हा मुलांसाठी खास बनवलेला असतो, म्हणजे खास असतो गणेश रुद्राक्ष मुलांसाठी. आता बघा ओवीनं आणून दिलं कवडी तोरण, म्हणून उघडून दाखवते तुम्हाला. अत्यंत सुंदर असं हे कवडी तोरण आहे, माझ्या स्वतःच्या दरवाजाला आहे. हे बघा, नको, हे बघा, हे आहे कवडी तोरण. अतिशय सुंदर असं कवडी तोरण आहे. यात थोडी डिझाईन बदल येऊ शकते, असं काही नाही की तुम्हाला सेम टू सेम मिळेल. कवडी तोरण तुम्हाला मिळून जाईल. त्याचप्रमाणे बगलामुखी पोटली आणि वास्तुदोष निवारण पोटली, वास्तुदोष निवारण पोटली, बगलामुखी पोटली, एवढे सर्व साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. खरं तर आजचा व्हिडिओ वस्तूंचा नव्हता, पण स्फटिक शिवलिंग पण तुम्हाला एक दाखवायला आणले, पारद पण आहे आणि पितळेचं पण आहे. तर अशा वस्तू आपल्याकडे मिळतात. आजचा व्हिडिओ खरं तर यासाठी नव्हता, पण आता तो बनला. ज्यांना ज्या गोष्टी हव्या आहेत, ब्रेसलेट तर अवश्य मागवा, खूप छान फायदा होतो. माझ्या हातातून तर तुम्ही कधीच काढत नाही. ब्रेसलेट फक्त स्मशानभूमीत गेलो की आपण ते बाद झाले समजायचे, तिथंच टाकून यायचे. बाकी सगळ्या ठिकाणी ब्रेसलेट चालतात. पिरियड सुतक कशाचंही याला बंधन नाही. रिझल्ट क्रिस्टलचे तेवढेच उच्च दर्जाचे आहेत, त्यामुळं नक्की, अगदी नक्की मागवा. आणि तुम्हाला ज्या काही वस्तू हव्यात त्यासाठी खाली स्क्रीनशॉटवर तुम्हाला नंबर दिसत असेल, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करायचा नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.